अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघत श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा दिवस. संपूर्ण श्रावण महिना हा मंत्रतंत्रांसाठी, स्तोत्रांसाठी, पूजापाठ करण्यासाठी, धार्मिक कार्य करण्यासाठी आणि दानधर्म करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. मात्र या महिन्यात असणारा प्रत्येक सोमवार हा विशेष महत्त्वाचा असतो. बरेचसे अशी लोक आहेत जी संपूर्ण श्रावण महिनाभर व्रत करतात, एक टाइम उपवास करतात, फक्त फळ आणि दूध यांचा आहार घेतात. तर बरीचशी अशी लोकं आहेत, अगदी नाईंटी नाईन पर्सेंट अशी लोकं आहेत जी श्रावण महिन्यातील सोमवार न चुकता करतात. बघा, सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी समर्पित आहे आणि संपूर्ण श्रावण महिना हा महादेवांसाठी अर्पित आहे. त्यामुळे श्रावणातील सोमवार हा अत्यंत म्हणजे उपाय आणि सेवा करण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कारण या दिवशी संपूर्ण पृथ्वी तलावरती जे शिवतत्व आहे हे खूप जास्त असतं किंवा खूप जास्त जागृत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सोमवारचा एक अत्यंत प्रभावी, एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. सोमवारपासून हा एक तुकडा किंवा ही एक वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर सोमवारपासून तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली, तुमच्याकडे नेहमीच बरकत येईल. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तर कामातील अडथळे दूर होतील, पैशांच्या अडचणी ज्या आहेत त्या संपून जातील, घरातील दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ना ते सर्व काही मिळेल. फक्त ही एक वस्तू जर तुम्ही सोबत ठेवायला सुरुवात केली, असंख्य अडचणी सुटतील. मनात असणाऱ्या ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हा उपाय फक्त आणि फक्त श्रावणातील सोमवारीच करता येणार आहे. समजा या सोमवारी काही कारणास्तव नाही जमला तर तुम्ही पुढच्या सोमवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. मात्र ज्यांना शक्य आहे त्यांनी आज म्हणजे याच सोमवारी हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले हा उपाय सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करता येणार आहे. ज्यांना सुतक असेल आणि मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. इतर वेळेस लहान मुलांपासून, म्हाताऱ्या व्यक्तींपासून कुणीही हा उपाय केला तरीही चालेल. बघा, यासाठी तुम्हाला एखादं गोकर्णाचं झाड लागणार आहे. नसेल तर तुम्हाला धोत्र्याचं झाड लागणार आहे. धोत्र्याचंही झाड नसेल तर मग तुम्ही बेलाचं जे वृक्ष असं असतं तर तिथे गेला तरीही चालेल. एकतर बेलवृक्ष, गोकर्ण किंवा धोत्रा हे तीनही झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहेत आणि संपूर्ण श्रावण महिन्यात या तीनही वृक्षांचं जे महत्त्व आहे ते विशेष आहे. त्यामुळे या तिघांपैकी कुठल्याही झाडाजवळ जायचं आहे. सगळ्यात पहिले एक मातीची पणती किंवा एक घरी आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि तो घेऊन जायचा आहे. एक लोटाभर पाणी, उदबत्ती घेऊन जायची आहे. सगळ्यात पहिले तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यानंतर उदबत्ती लावायची आहे आणि त्या वृक्षाला जे पाणी तुम्ही घेऊन गेलेले आहात त्या त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे आणि हे तीर्थस्वरूप जे जल आहे ते तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना मनातील इच्छा सांगायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला त्या वृक्षाला सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. सात प्रदक्षिणा घा झाल्यानंतर आपल्याला गोकर्ण असेल किंवा बेलाचं झाड असेल किंवा धोत्र्याचं, तिघांपैकी कुठलंही जे झाड असेल त्याच्या मुळाचा एक छोटासा तुकडा तोडायचा आहे. बघा, आपण खरं तर श्रावण महिन्यातील सोमवारी आपण शक्यतो बेलाची पानं, धोत्र्याची पानं तोडत नाहीत, पण आपल्याला पान नाही सांगते, लक्षात ठेवा. आपल्याला त्याच्या मुळाचा तुकडा, सगळ्यात आधी झाडाची माफी मागायची, इच्छा व्यक्त करायची, या या झाडासाठी मी घेऊन मी या या झाडासाठी आज मी तुम्हाला आमच्या घरी घेऊन जात आहे आणि माझ्या आयुष्यातील अडचणी सोडण्यासाठी किंवा माझ्या आयुष्यातील जे दुःख दारिद्र्य आहे ते नष्ट करण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत या, अशी तुम्हाला त्या झाडाला विनवणी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाचा मुळाचा तुकडा, थोडं माती बाजूला करा, खोदा, काहीही प्रयत्न करा, पण थोडंसं जे काही असेल ते बाजूला करून, म्हणजे माती वगैरे बाजूला करून मूळ थोडंसं बाजूला करा आणि त्याचा एक छोटासा तुकडा तुम्हाला घरी आणायचा आहे. हा तुकडा घरी आणल्यानंतर तुम्हाला एका छोट्या प्लेटमध्ये, देवघरामध्ये एक प्लेट ठेवायची किंवा तुळशीच्या समोर केलात तरी चालेल, एक प्लेट ठेवायची, त्यामध्ये हा मुळाचा तुकडा घालायचा. सगळ्यात आधी थोडं पाणी घालायचं, थोडं दूध घालायचं, परत थोडं पाणी घालायचं आणि हा मुळाचा तुकडा स्वच्छ धुवून घ्यायचा. ठीक आहे, म्हणजे त्याला अभिषेक घालून घ्यायचा. त्यानंतर एक सफेद पांढऱ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आणि ते सफेद रंगाचं जे वस्त्र आहे ते देवघराच्या समोर ठेवून द्यायचं. आता देवघराच्या समोर हे वस्त्र ठेवलं की त्याच्यानंतर तुम्हाला या सॉरी देवघराच्या समोर हे वस्त्र ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती हा मुळाचा तुकडा ठेवायचा आहे. यानंतर या मुळाच्या तुकड्यावरती तुम्हाला चंदनाने थोडंसं चंदन घ्यायचं, थोडं पाणी घालायचं, ओलं चंदन असेल तर ओलं चंदन घ्या, ते मिक्स करायचं आणि हाताच्या या बोटाने त्या तुकड्यावरती ओम काढायचं. काय? ओम.
ओम नमः शिवाय. या ओम नमः शिवायमधला जो पहिला अक्षर आहे ओम, हा ओम तुम्हाला त्या मुळाच्या तुकड्यावरती काढायचा आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यावरती थोड्याशा अख्ख्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला एक चिमूटभर हिरवे मूग अर्पण करायचे आहेत. तुम्हाला एक चिमूटभर याच्यावरती जी लाल मसूरची डाळ असते ही मसूर डाळ थोडीशी अर्पण करायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला याच्यावरती काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे काळ्या रंगाचे तीळ अर्पण करायचे आहेत. ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तांदूळ, तीळ, मुगाची सॉरी तांदूळ, त्याच्यानंतर तुम्हाला मी काळे तीळ सांगितलेले आहेत, त्याच्यानंतर ज्या काही वस्तू तुम्हाला तर मी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या वस्तू त्याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. आता ही छोटीशी जी पोटली तयार झालेली आहे ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि शिवलीलामृत ग्रंथातील अकरावा अध्याय पूर्ण वाचायचा आहे. ही पोटली अशी हातातच ठेवायची आणि शिवलीलामृत ग्रंथातील पूर्ण अकरावा अध्याय वाचायचा. आता ज्यांना अकरावा अध्याय वाचणं शक्य नसेल, ज्यांच्याकडे अकरावा अध्याय नसेल, ज्यांच्याकडे शिवला शिवलीलामृत ग्रंथच नसेल तर त्यांनी मोबाईलला श्रवण केलं तरीही चालेल. आता मोबाईलला पण श्रवण करणं तुम्हाला नाही पॉसिबल झालं तर तुम्ही फक्त महादेवांचा जो सिद्ध मंत्र आहे, जो भयभुक्तीतून मुक्त करणारा, अकालीन संकट टळवणारा आणि इच्छापूर्ती करणारा जो अत्यंत प्रभावी मंत्र, तो म्हणजे महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबके यजामहे सुगंध पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंध पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंध पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंध पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षय मामृतात्. हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणायचा, फक्त दहा मिनिटं लागतील, ठीक आहे. आणि त्यानंतर ही तयार झालेली पोटली आपल्या घरामध्ये जिथे शिवलिंग असेल किंवा शिवांची पिंडी असेल तर त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे ती शिवांच्या पिंडीवरती एक पाच मिनिटंभर ठेवायची आहे, जेणेकरून सोमवारच्या दिवशी जे शिवतत्व खूप जागृत असतं ह्या जागृत शिवतत्वाने आपली जी ही पोटली आहे ती त्वरित अभिमंत्रित होईल. आणि एक पाच दहा मिनिटांनी तिथून ती पोटली उचलायची आणि अखंड ही पोटली, ह्या मुळाचा तुकडा त्या सफेद रंगात आपण बांधलेला आहे, ज्यामध्ये आपण डाळ ठेवलेली आहे, ज्यामध्ये आपण तीळ घातलेले आहेत, अक्षदा घातलेल्या आहेत, तर हे सगळं जे आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे हे आपल्या अखंड सोबत ठेवायचं. अगदी तुम्ही हे वर्षभर पण सोबत ठेवू शकतात किंवा सहा महिने, कमीत कमी सहा महिने आणि जास्तीत जास्त तुम्हाला ठेवायचं असेल तर पुढचा श्रावण महिना येईपर्यंत आपल्या सोबत ठेवा. ज्या वस्तू तुम्हाला याच्यामध्ये मी ॲड करायला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या वस्तू आम्ही स्वतः दररोज शिवांच्या मंदिरामध्ये जातो आणि दररोज ह्या सर्व वस्तू शिवांच्या पिंडीवरती अर्पण करतो. मी मागेही तुम्हाला सांगितले की आमच्या इथे महादेवांचं खूप पुरातन मंदिर आहे आणि संपूर्ण श्रावण महिना आमच्याकडे एक ब्राह्मण भटजी असतो आणि आम्ही अगदी काही अशा बायका आहोत.
आमच्या जवळच्या. तर आम्ही शिवाच्या मंदिरात जातो सकाळी दररोज, संपूर्ण श्रावण महिना दररोज सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत दोन तासांचा अभिषेक असतो. आणि ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या त्या सगळ्या वस्तू आम्ही महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करतो. ह्या सर्व वस्तू महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या श्रावण महिन्यात विशेष महत्त्वाच्या आहेत. म्हणून जेव्हा तुम्ही त्या मुळाच्या तुकड्यासोबत ह्या वस्तू घालाल आणि जेव्हा अभिमंत्रित केलेल्या श्रावण महिन्यात अभिमंत्रित केलेल्या वस्तू जेव्हा तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला लागाल तेव्हा अखंड तुमच्या आयुष्यामध्ये महादेवांची कृपा राहील, सकारात्मकता राहील, बरकत येईल, मनातील इतकी कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. एखादं अकालीन संकट पण येणार असेल, जेव्हा तुम्ही शिवलीलामृत किंवा जेव्हा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप कराल ना तेव्हा आयुष्यभर किंवा अगदी तुम्हाला त्याचा स्वतःला अनुभव होईल की एखादं मोठं संकट ओढावलं होतं पण त्यातून सहज सुटका होईल, कारण या मंत्राचा परिणाम हा अखंड तुमच्यावरती होईल. फक्त हा मंत्र मनापासून पूर्ण श्रद्धेने पूर्ण विश्वासाने तुम्हाला म्हणायचा आहे आणि अभिमंत्रित केलेली ही पोटली अखंड तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे.